नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अखेर आज सासवड नगर परिषदेच्या मतमोजणीला सुरुवात होती. अवघ्या काही क्षणांमध्ये सासवडकरांचा कौल आपल्याला पाहायला मिळणार आहे. मतमोजणीला सुरुवात होती आहे आणि या मतमोजणीच्या माध्यमातून CHAWADI NEWSच्या माध्यमातून आम्ही जे निकालाचे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जसजसे ह्या फेऱ्या होतील मतमोजणीच्या तसे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आत्ता जर बघितलं तर पोलीस प्रशासन सज्ज आहे. अतिशय कडक आणि तगडा बंदोबस्त पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि जर आपण बघितलं तर उत्कंठा शिगेला पोचलेली आहे. मी आत्ता सासवड नगर परिषदेचं जे मतमोजणी केंद्र म्हणजे जी सासवड नगर परिषदेची प्रशासकीय इमारत आहे या ठिकाणी मतमोजणी होणार आहे आणि या बाहेरची जर परिस्थिती आपण बघितली तर कार्यकर्त्यांची आणि सासवडकरांची उत्कंठा शिगेला पोचलेली आपल्याला दिसते. बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते. हळूहळू नागरिक घरातून बाहेर पडतायत आणि सर्वांचे कान आतुर झालेले आहेत की नेमका निकाल काय आहे, मतदार राजांनी काय कौल दिलेला आहे, सासवडकरांचा भावी नगराध्यक्ष कोण होणार आहे आणि त्यांच्या प्रभागाचा नगरसेवक कोण होणार आहे हे अवघ्या काही क्षणांमध्येच मतमोजणीच्या निकालातून जाहीर होणार आहे. CHAWADI NEWSच्या माध्यमातून आम्ही या सर्व मतमोजणीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचा आता हा व्हिडिओ बघत असताना व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटन हे क्लिक करा, त्यावरती क्लिक केल्यानंतर येणारं बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला हे अपडेट तात्काळ पोहोचतील. तुर्तास धन्यवाद.